कृषी मंत्र्याची पुन्हा मोठी घोषणा, शेतकऱ्यांना थेट लाभ, तीन मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून शेती उद्योगधंद्याचे नियोजन करण्यात येईल. विद्यापीठातील पडीत जमिनीवर चारा लागवड व्हावी, जेणेकरून जमीनही उपजाऊ राहील आणि शेतकऱ्यांना पशुसंवर्धनासाठी मदत होईल. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना जाणवणाऱ्या समस्या आणि त्यावरील उपाययोजना तसेच शेतकऱ्यांच्या वतीने येणाऱ्या सूचनासाठी जिल्हा स्तरावर कृषी मंत्री कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. या कक्षाला प्राप्त सूचना चोवीस तासाच्या आत मंत्रालयाला कळवण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्री कोकाटे माणिकराव यांनी दिलेली आहे. याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा होईल. ज्या शेतकऱ्यांच्या काही सूचना किंवा अडचणी असतील, चोवीस तासाच्या आत मंत्रालयापर्यंत पोहोचवलं जाईल आणि त्याचं निराकरण करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहणार आहोत. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतीला कुंपण घालण्यापेक्षा शेतकऱ्यांना उत्पादन देईल अशी कुंपण व्यवस्था करण्यात येईल, जेणेकरून शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदा होईल. बांधावर बांबू, काटेसावर, करवंदाची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. यामुळे कुंपणाच्या व्यवस्थेसोबतच पूरक उत्पादनाची सोय होणार असल्याचं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या तीन महत्त्वपूर्ण मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.